कर्मयोगी श्रद्धेय सुधाकरपंत परिचारक मोठे मालक यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. The Pandharpur Urban Cooperative Bank Limited, Pandharpur. Shri Satish Mule, chairman. सौ माधुरी जोशी, व्हाईस चेअरमन. श्री उमेश विरदे, मुख्य कार्यकारी अधिकारी. सर्व संचालक मंडळ, सेवक वर्ग व पंढरपूर बँक परिवार. कर्मयोगी श्रद्धेय सुधाकरपंत परिचारक मोठे मालक यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. The Pandharpur Urban Cooperative Bank Limited, Pandharpur. Shri Satish Mule, chairman. सौ माधुरी जोशी, व्हाईस चेअरमन. श्री उमेश विरदे, मुख्य कार्यकारी अधिकारी. सर्व संचालक मंडळ, सेवक वर्ग व पंढरपूर बँक परिवार. कर्मयोगी श्रद्धेय सुधाकरपंत परिचारक मोठे मालक यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. The Pandharpur Urban Cooperative Bank Limited, Pandharpur. Shri Satish Mule, chairman. सौ माधुरी जोशी, व्हाईस चेअरमन. श्री उमेश विरदे, मुख्य कार्यकारी अधिकारी. सर्व संचालक मंडळ, सेवक वर्ग व पंढरपूर बँक परिवार.